पंढरपूर नगर परिषदेचे नम्र आवाहन. झाडू संतांचे मार्ग, करू पंढरीचा स्वर्ग. स्वच्छ भारत अभियान, स्वच्छ महाराष्ट्र अभियान नागरी, स्वच्छ सर्वेक्षण 2024 व माझी वसुंधरा अभियान अंतर्गत पंढरपूर हे भूवैकुंठ नगरी आहे. या भूवैकुंठ नगरीमध्ये येणाऱ्या भाविक भक्त यात्रेकरूंचे हार्दिक स्वागत. या नगरीचे व चंद्रभागा नदीचे पावित्र्य आणि स्वच्छता राखणे हे आपल्या सर्वांचे आद्य कर्तव्य आहे. सार्वजनिक आरोग्य अबाधित राखण्यासाठी खालील सूचनांचे सर्वांनी पालन करून सहकार्य करावे ही नम्र विनंती. यात्रेकरू, दिंडीकरी, फडकरी, भाविक भक्त इत्यादी यांची राहण्याची सोय भक्तिसागर 65 एकर परिसर या जागेमध्ये केलेली आहे. उघड्यावर शौचास बसू नये. प्रशासन दिलेले शौचालय व आपल्या वास्तवाच्या ठिकाणीच्या शौचालयाचा वापर करावा. शौचालयात पुरेशा पाण्याचा वापर करावा. आपल्या पत्रावळी व द्रोणचा वापर जेवणाकरता थर्माकोल, प्लॅस्टिकच्या पत्रावळी वापरू नयेत. त्याऐवजी पर्यावरणपूरक विघटन होणाऱ्या पत्रावळ्यांचा, द्रोणचा वापर करावा. प्लॅस्टिक कॅरीबॅगचा वापर टाळावा आणि पर्यावरणाचा समतोल साधावा. कचरा व्यवस्थापन. आपल्या मठ व संस्था इत्यादीमध्ये निर्माण होणारा कचरा, पत्रावळी, द्रोण, शिळे, खरकटे अन्न इत्यादी तीन टिपामध्ये ओला, सुका व घातक असा वेगवेगळा साठवून ठेवावा. हे नगरपालिकेची घंटागाडी आल्यावर त्यामध्ये जमा करावा. रस्त्यावर व उघड्यावर कचरा टाकू नये. नदीचे व बोरचे पाणी पिऊ नये. नगरपरिषदेच्या नळाचे किंवा पिण्याच्या पाणी प्यावे. शिळे अन्न, नासकी फळे व उघड्यावरील पदार्थ खाऊ नयेत. धोकादायक इमारतीमध्ये राहू नये. भाविकांसाठी पार्किंगची व्यवस्था केलेली ठिकाणे पुढीलप्रमाणे आहेत. अंबाबाई पटांगण, संत गजानन महाराज मठाच्या मागे, इसबावी विसावा मंदिर समोर, सांगोला रोड MSEB समोर, कुंभारघाट समोर, कवठेकर गल्ली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, मरियाई पटांगण, कराड रोड वेअरहाऊसजवळ, रेल्वे स्टेशन मैदान, अहिल्यादेवी चौक नवीन पुलाजवळ, वाखरी पालखीतळ, कुर्डुवाडी रोड, गणेश धाबा पिछाडी इत्यादी ठिकाणी पार्किंग क्रमण करून रहदारीस अडथळा निर्माण करू नये. वरील सूचनांचे पालन करणे आपल्या व सार्वजनिक आरोग्याच्या दृष्टीने हितकारक आहे. पंढरपूर नगर परिषद, सचिन इथापे व मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत जाधव.
आरोग्याची वारी पंढरीच्या दारी. महाआरोग्य शिबिर 15 ते 17 जुलै, लक्ष्मणदास महाराज आश्रमशाळा, वाखरी, पंढरपूर. 16 ते 18 जुलै, तीन रस्ता चौक, बार्शी रोड आणि विष्णुपद मंदिर शेजारी, गोपाळपूर, पंढरपूर आणि 65 एकर, सोलापूर रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर, जिल्हा सोलापूर येथे आयोजित करण्यात आले आहे. भक्तांनी या महाआरोग्य शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन.
नक्की बोललं गेलं पाहिजे. पण देवेंद्रजींनी या राज्यातल्या मराठा आरक्षणाकरता सर्व लोकांना साक्षीनी मराठा आरक्षणामध्ये संपूर्ण राज्याच्या मराठा संघटनांना सोबत घेऊन मराठा समाजाचं आरक्षण दिलं. यामध्ये खरा विलियन कोणी असेल, खरा दोषी कोणी असेल, खरा या मराठा आरक्षणाचा मारेकरी कोण असेल तर उद्धव ठाकरे आहे. उद्धव ठाकरे सरकारच्या काळात मराठा आरक्षण दिलं. ज्या ज्या समाजाला त्या ठिकाणी मराठा समाज असेल, ओबीसी समाज असेल, खरा दोषी उद्धव ठाकरे सरकार होतं आणि त्यामुळं त्यांना सोडून देवेंद्रजींना विलियन करणे या राज्याकरता चांगलं नाही आहे. ज्यांनी जे केलं त्याच्याबद्दल नक्कीच बोललं पाहिजे. मराठा समाजाचा प्रश्न निकाली निघाले पाहिजे. पण हे करताना मात्र एक व्यक्तीला टार्गेट करून जे सुरू आहे ते थांबलं पाहिजे.